गाईज नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि एक अशा नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आलो आहे आम्ही हे हॉस्टेलमध्ये आलो आहे आणि मी म्हटलं तर आज मालवणमध्ये मी शिकण्यासाठी आहे, तिथं हॉस्टेलमध्ये राहिला आहे आणि आज तिथं आलो आहे फुल. आज मित्रांच्यात फुल मजा मस्ती का असेल ते असेल. मी काल आलो आहे आणि हाच हा माझा मित्र आणि दोघं तिघं जण आहेत, ती बाहेर गेल्यात आणि खूप मजा येणार आहे. तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आणि आता माझं कॉलेज आहे, कॉलेजला पण जायचं आहे, काय करणार ते बघूया आणि नवीन एपिसोड काहीतरी आणूया. चला तर भेटूया कॉलेजमध्ये. चला, शो माझा पूर्ण कॉलेजचा युनिफॉर्म. तर चला कॉलेजमध्ये. आणि मेन आपलं लेक्चर चुकले, 2 दिवसाचं लेक्चर चुकले. आता ते जाऊन आम्हाला सराच्या शिवातीन खाऊन लिवाय बसा पाहिजे आहे. आता ते जाऊन लिहणार आणि शिवा खाऊन येणार आहे. चला तर बघूया आता कॉलेजमध्ये जाऊन काय विषय होतोय. आलो आम्ही कॉलेजमध्ये. कॉलेजमध्ये गेल्यावर विषय असा झाला की आम्हाला वर्गातल्या ते आता बोललो असतो, परंतु आज सिस्टर भेटल्या, तिने आम्हाला सांगितले की तुम्हाला वही ते ते व्हॉट्सअपला त्यांनी फोटो पाठवतो. आम्ही आता ते लिहणार आणि 15-16 तारखेला पेपर आहे. पेपर देऊनच मग आता vloging चालू करायचं म्हणतोय आणि हा शेवटचा व्लॉग राहील. त्यानंतर डायरेक्ट 16 तारखेला नाही 17 तारखेला चॅनलवरती सकाळी 8 वाजता व्लॉग अपलोड झालेला दिसेल. तर हे सांगण्यासाठी मी एवढा छोटासा व्लॉग केलतो. Thanks for watching. Okay, bye.